आपण इंग्लिशमध्ये या प्रदेशाला सायन म्हणतो. आता सायन म्हटलं तर मराठीमध्ये शिव, शिव हा शब्द कसा पडला? तर शिव या शब्दाचा मराठी अर्थ होतो सीमा. सीमा म्हटलं तर एखादी जी बॉर्डर, त्या सीमेचा अपभ्रंश होऊन या प्रदेशाला शिव असं नाव पडलं. तर शिव इंग्लिशमध्ये या प्रदेशाला सायन किंवा गडाला सायन पण म्हटलं जातं. पण मराठीच्या भाषेमध्ये जर मराठी भाषेचा जर आपण अवलंबून बोललो तर या गडाला आपण शिव असं म्हटलं जातं. आता ह्या गडाला शिव नाव का पडलं किंवा सीमावर अपभ्रंश होऊन नाव शिव का पडलं? कारण तुम्हाला सांगितलं की मागच्या बाजूला पोर्तुगीज प्रदेश होता, साष्टी बेट, <clears throat> Sashti बेट आणि हे Mumbai बेट, या दोघांचं कनेक्शन या गडाशी होतं. मधी त्या काळी ब्रिटिशकालीन पूल किंवा ब्रिज सुद्धा असू शकतो आणि त्या ब्रिजवर सीमेवर त्या सीमेचा दरवाजा सुद्धा होता, म्हणजे या ब्रिटिशकालीन दरवाजा त्यावेळी असू शकतो. त्याच्यामुळे ह्या दोन सीमेवर हा गड स्थापित असल्यामुळे किंवा हा प्रदेश स्थापन असल्यामुळे ह्या गडाला किंवा ह्या प्रदेशाला शिव असं नाव पडलं. त्याच्यामुळे दोन प्रदेशांची सीमा म्हणून या गडाला शिव आणि या प्रदेशाला शिव असं नाव पडलं. खूप जणांना प्रश्न पडतोच की या गडाला प्रदेशाला शिव का नाव पडलं, तर ह्याचं उत्तर हे आहे.